याच्यात बसायचो. कधी? कधीतरी.
कशात बसायचंय?
विमानामध्ये.
कुणाला बसायचंय?
मला.
कशात बसायचंय?
ते बघ ना, विमानामध्ये.
विमानामध्ये बसायचंय?
हा.
कधी बसायचंय? तू कधीपासून आई बोलतीये मला, तू मला बैलगाडीमध्ये फिरवलं, बशीमध्ये फिरवलं, सगळीकडे फिरवलं, पण कधी मला बसवलं जनरल ट्रेन.
कधीतरी. जनरल डब्यामध्ये.
तुला कसं वाटतंय पण? जाऊयात का आपण पण?
टेकलं कधी खाली हा टेकलं.
आई, खटोला कुठे आहे मग? खटोला कशाला बोलतात?
खटुल्याला बोलायची.
खटोला बोलायचे? हा,
हा, विमानाला.
याला हे बोलतात, खटोला बोलतात.
खटुलं बोलायचं.
नमस्कार मंडळी, मी ANKUSH DALVI परत एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आज आई पहिल्यांदाच विमानात प्रवास करणार आहे आणि त्या चेहऱ्यावरचा आनंद, थोडीशी उत्सुकता आणि हलकीशी भीती असं सगळंच कैद करणार आहोत या व्लॉगमध्ये. चला तर मग हा खास प्रवास सुरू करूयात. बस.
मम्मी याला पकड. आई ग.
चला चला.
हा, तू मांडीवर ये आईच्या. या इकडे चला. बाय करा, बाय करा, बाय करा सोनू.
बाय कर काकाला, बाय कर, असं कर.
टाटा. आम्ही जाऊन येतो. हा, शाळेत जाऊन येतो. तू येते? प्रियांशू उठला, हे उठलं. चलो.
चला चला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट अंकल. आई उतरतील आता, काय करू?
तिकडं तिकडून तिकडून तिकडून.
पालवी चप्पल घालून जा लवकर, कपडे घालून जा, कपडे घालून जा
बाबू, चप्पल घालून येणार का तू?
अरे तू कपडे नाही घातले, बुच्ची नाही बांधली.
चांगला ड्रेस कोणता घातला हिला?
तुम्ही थांबा 2 मिनिटं, आम्ही फ्रॉक घालून आलो.
हा फरक घालून ये चांगला.
लवकर या, लवकर या, लवकर या,
फ्रॉक आणि चड्डी घालून येतो. ओके
मी थांबते हा.
लवकर या, लवकर या.
इथे
नाही नाही, लवकर ये, जा कपडे घालून
पादे आईला. हो थांब.
आणि बुची बांधून ये.
लवकर ये बेटा,
पादे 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 पादे. बाय करा, बाय करा.
आणि बुची बांधून ये.
बुची बांधून येते हा तू.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
हा.
ये लवकर लवकर ये.
थांब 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 थांब, चप्पल घालून, चप्पल.
चप्पल ए, बुच्ची घालू नये, दरवाजा खुल्ला राहू दे, बुच्ची
हा
हा तुला.
घालू नये.
नाही नाही, मला 2 मिनिट. हा
बॅग चांगलं ठेव, तर किती बघून घ्या आधी.
ये लवकर ये, लवकर जा.
नको जाऊ म्हणते का?
चला तर फायनली गाईज, आम्हाला ऍक्च्युली तिला घेऊन ती राहणार नाही म्हणून घेऊन जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे जरासं <clears throat> problem झाला.
जरा वाईट वाटत.
हा आता नेक्स्ट टाइम
सोबत तर
बघा, नेक्स्ट टाइम कधी कुठे जायचं असेल तर घेऊन जाऊ तिला.
बाप्पा म्हणे
आमच्या सोबत किती तिकीट नसतं लागलं तिला.
तिकीट नसतं लागलं पण आलीच नसते ना ती.
नाही लागला लागलं असतं पण ती राहिली नसती. ते पप्पा बोलत होता मी तिकीट बुक करतो जा म्हणून, पण ती राहिली नसती ना.
मी लग्न करताना रात्री बघितलं, 4:30 वाजता पण वाटलं तिला.
हा.
पण मी घेऊन गेली असती ना तुला. तू मोठी नाही ना, तू मम्मी मम्मी करते, मम्मी मम्मी करते ना तू, तू मम्मी मम्मी करते.
सोनू कुठे चालला तू? फिरायला चालला तू? हो का? वुमन्स डे आहे ना?
महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रियांशू, आईला सांग महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you सगळ्यांना, माझ्या परिवाराला सगळ्यांना thank you, thank you.
बस बस साईड में रख दो.
हा आलं का आपला
मग छायाला सोडतो,
छायाचं स्टेशन आलंय?
शाळेत सोडून दे. हा हा आगे सोड दो सर.
अच्छा, तुमची माणसं कुठे भेटतील तुम्हाला इथंच?
कुठे भेटते ना अंकल, ओपन करतो.
साईडला लावली का गाडी?
फायनल गाईज, आपण इथून घेऊ ना, आपण रिक्षा जाणार, रिक्षा जाणार आपण
कुठून?
कुठून? इथे 1000 रुपये द्या, पुन्हा इथून आपल्याला
एक भरायला लागल.
तुम्ही जा, इथे लावूया. अच्छा, जीपे करू त्याला. चला फायनली गाईज, तर आम्ही आलेलो आहे एअरपोर्टला. आईला माहिती नाहीये. छायाला
पहिल्यांदाच विमानामध्ये आम्ही सगळे प्रवास करणार होतो, त्यामुळे सगळे एक्साइटमेंट वाढली होती. आणि
मग
मला आतमध्ये सोड आणि मग तुझा.
हा चला आई.
नाही नाही, हे जरा तुला नाही चला, कोणी फोटो नाही.
बॅगला हवं ते सोडून घ्या सावकाश, हे खाली काढून घ्या. थोडासा अडथळा आला होता काहीच आणि आम्हाला थोडंसं लेट झालं यायला. आणि विषय असा झाला की थोडासा प्रियांशू तिकीट काढलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं लेट. तुम्ही बघता आईने ते सगळे तिकडे पुढे थांबलेत.
ती लालवाली तुम्हाला आहे ना, मी मला घेतली.
आताच आम्ही आतमध्ये एंटर केले आणि हे बघा यांची काय चालू आहे इथं अजून. प्रज्ञाने एक बॅग नव्हती आणली, आता आणली आहे.
फोल्डिंग वालाच आहे. ते दुसरे वाले तिथे आलेच नसते ना.
बॅग आता जमा करतोय आम्ही आणि इकडनं चाललोय. किती घेतलेस? घेतले? Okay, thank you sir, thank you. चला ती बॅग घ्या आता ओढून
बॅग बॅग हे वाट
वाटू त्यांना सगळ्यांना तिकीट.
हे लोटस घेऊन तिकडे घ्यायला लागेल ना.
हो घ्यायचंय. ओके, काय राहिलं तुला अजून?
मेसेज आला,
काय आलं?
चेकिंग झालंय म्हणून माझा नंबर नव्हता दिला होता.
नाही नाही, हो हो हो
तुला काही मेसेज आला?
हो,
नाही. मला टॅग नंबर आले
मला पण टाकेल मला.
म्हणजे माझा पण इन्क्लूड आहे.
फायनली मित्रांनो, खूप दिवसानंतर इच्छा होती आपल्या जायचं.
कुठे जायचंय आपल्याला?
ऍक्च्युली खूप लांब जायचं.
बोर्डिंग गेट कोणतं आहे बघावं लागेल. 2 आहे आपला.
दोन आहे ना?
हा इथे 9 ते 20 दाखवलंय फक्त.
ओके बघूयात.
मग
3ची ट्रेन आहे आपली, बस 3ची बस आहे आपली.
मग आता किती वाजले?
आता वाजलेत किती वाजले काय माहिती, 1:30 वाजलेत.
1:30 वाजले.
1:30 वाजला, अजून 1.5 तास बसायचं आहे.
तो तिकीट आहे तिथे कंडक्टर नसतो या बसींना.
पण आपण, मी काय बोलते, आपण ट्रेनने येऊ शकत होतो ना?
कुणाला कुठं छाया ऐकेल तेव्हा ना, बाबू आहे सोबत.
ट्रेनला किती पैसे लागले असते?
ट्रेनने लागले असते आपल्याला काय 100-200 रुपये,
100-200. तर किती घातले?
1000 रुपये,
500 घाला,
हा,
500 रुपये.
500 घातले. मगाशी नाही बोलला 500.
कसे 500? हा हा 500 रुपये, 500-600 रुपये.
1.5 तास आपण 200 पण नुसते लागतील ट्रेनने. इथे याला तुला किती लागले?
इथे याल
तुला किती लागले?
20 रुपये.
मग ठाण्याहून CST ना?
हो
CST नाही मग
तेच तर आता काय. तर आम्ही CST स्टेशनवरती वेट करतोय गाड्यांचा, तर बघूयात.
छान झालं पहिल्यांदा. एकदा आपण यशोदा मावशी सोडायला आलेलो होतो ना इथे.
हो CST ला ना.
हा, खूप छान आहे. गरम अजिबात होत नाही, गरम अजिबात होत नाही.
हा गरम नाही होत आहे?
खूप छान वाटतं. आणि मला हे
आई बोलते 20 रुपये आपण आलो असतो बोलते या CST ला.
100 रुपयाच्या आतमध्ये आलो असतो आपण इकडे.
मग यांना कळायला पाहिजे ना, छायाचा बोल बाबूमुळं.
आणि मला जास्त खुशी इथं माझ्या नातवाची वाटते, कारण तो पहिल्यांदा माझ्यासोबत आला आहे.
ते बघ पडलं.
तर खूप खूप भारी वाटतंय
ते ST ticket, त्याची ST ticket कुठे आहे?
हे सांभाळून ठेव, राहिले तुला जाताना तुझ्या बॅग नाही भेटणार.
तिकीट कुठे आहे?
आणि माझी नात घरी राहिली त्याचं दुःख वाटतंय. माझ्या नातीसाठी खूप रडली माझी मुलगी पण आणि मी पण, कारण का माझा नातू सोबत आहे आणि नात नाहीये. आणि माझ्या याच्यात बसायचे कधीतरी
कधी?
कशा बसायचंय?
विमानामध्ये मला
कुणाला बसायचंय? कशाला बसायचंय?
ते बघ ना विमानामध्ये, हा
विमानामध्ये बसायचंय? कधी बसायचंय? तू कधीपासून आई बोलतीये मला, तू मला बैलगाडीमध्ये फिरवलं, बाबा बशीमध्ये फिरवलं, सगळीकडे फिरवलं, पण कधी मला बसवलं जनरल ट्रेनच्या जनरल डब्यामध्ये तू बसवले मला.
कधीतरी जनरल डब्यामध्ये, बाथरूमच्या डब्याजवळ.
<laughs> आता मला सांग, विमानामध्ये कधी बसव?
आता हे बघ, हे बघ, हे बघ,
आई मला सांग, मला विमानात कधी बसवायची ते सांग.
आता बसूया. पासपोर्ट आलं की पासपोर्ट
हा, पासपोर्ट कधी येणार आहे तुझं?
येणार आहे ना, 24 तारखेला जायचंय.
कधी? 24 तारखेला जायचंय. मग आता आपण छायाला त्यांना सोडायला आलोय. काय ग?
हे नेमकं कशाने चालले पण खरंच चालले विमानवी?
कोण? आई आपल्याला घरी जायचं आता, लगेच रिटर्न.
हा
मग त्यांना सोडून जायला राहू दे, आपण जाऊया घरी.
तुम्हाला संध्याकाळी आहे ट्रेन.
आपल्याला संध्याकाळी बस पकडून जाऊयात. ओके?
अगं काय झालं?
आई आहे ना माझ्या सगळे हट्ट पुरवते. ओके, तर मी काय म्हटलंय की सकाळचं लवकर काम पकड ना आता एक,
पकडणारच मी आता पुढच्या महिन्यापासून 8 वाजता
मग विमानाचं तिकीट काढून जाऊयात आपण कुठेतरी. हा
कुठे जायचं?
एका महिन्यात विमानात तिकीट
आई 70,000 रुपये तिकीट असेल तर मग काय करणार?
कुठे जायचं पण?
2 महिने 3 महिने लागतील
पण जायचं विमानामध्ये.
पण जाईल म्हणा, उडायचं एकदा असं.
एकदा उडायचं.
हा,
कुठेतरी जायचं असेल.
आज पप्पा असते तर बोलले असते की खरंच आज कुठेतरी फिरायला चाललोय. खरं तर हे खूप दिवसांचं माझं स्वप्न होतं की मस्तपैकी आईला विमानामध्ये घेऊन जायचं, पण काय करणार, वेळ जरा हे होती त्याच्यामुळे काय जमलं नाही. परंतु आज आईला सरप्राईज आहे की विमानामध्ये जातोय आपण. तिला माहिती नाहीये, तिला अजूनही असं वाटतंय की आपण जात नाही आहोत. सो बघूयात, मजा येणार आहे.
पैशांचा हाच विचार करून करून संध्या माझ्या पोरांना मी जनरल डब्यात न्यायची.
कधी कधी मागच्या आठवण काढून डोळ्यात पाणी पण येतं माझ्या, माहिती आहे. एवढा घाणेरडा वास यायचा, लोक आम्हाला असे तुडवून जायचे बाथरूमला जायचे तर ते बाथरूमला जायचे आम्हाला म्हणजे साईडला वा, साईडला वा, बापरे
ते साईडला बघ.
तुला कसं वाटत
साईडला वा. आणि ते बाथरूमला गेले की एवढा घाणेरडा वास यायचा
तरी आम्हाला घेऊन जायची ना?
आणि सारखे चालायचे, रस्त्यात का बसले तुम्ही, रस्त्यात का बसले तुम्ही?
आम्ही काय मागितलं चोपायची जरून.
मला तर प्लॅटफॉर्मलाच मारलेले एकदा. तू वाटलंच काही चुकलेला आहे.
एकदा हिला तर, एकदा नाही हिला तर ना, हिला हिला स्टेशनवरतीच मारलेलं.
जाम मारलेलं मला याच्याच मुळे.
अगं हा ना, याचे काम याच्या मनासारखे पाहिजे आणि आपले काम गेले चुल्यात.
आग लावा ना.
तुला नाटक काय करतोय तू? हा?
आज पप्पा असते ना तर बोलले असते. काय बोलले असते?
बाबा दोन, एक ह्या कवळी एक ह्या कवळी आवडला असतं गवायला. माझं आलं रे घरी,
हा
माझी लेकाची राहिली रे घरी.
लेखाचे ना
हा ना, लेकीच्या सोबत खुशी वाटते, लेकाची घरी आहे तर दुःख वाटतंय. हा ते जरा विचारून येतो.
दोघं सोबत पाहिजे. काय सगळ्या तू शिकायचा असतो आयफोन फोन.
हो मग शिकायला.
आता हा कशा शिकते तू? आता तू आता आयफोन यूज करायचा.
हा
हा काय? अरे आयफोन यूज करायला काय प्रॉब्लेम आहे तुला पण?
माझं मला बरं आहे सगळं.
हा मग हे काय जमतं नाही सगळं? काय बोट चेक करते, एवढं सगळं येतं ना.
आई लावून दिलं, एवढं येळ नसतं मला पण लावून द्यायला.
भाऊजी काय करूयात मग? जाऊ आता यात्रेला. आईला लय हसायला येतं. भाऊजीला काय बोललं ना, आईला लय हसायला येतं.
जाऊ आता मग एवढं एक एक शब्द लेट का बोलायचं, पटापट बोलायचं. जाऊया आता रात्रीला बसूया. हा ना,
हे बस आली तुला घ्यायला.
हो
त्या बस आला ना तू? आईला घ्यायला बस आली. आई यांना सोडून जाऊयात ना आपण रिटर्न.
हो हा
काय आईचं काय, आईला सांगितलं विमानात जायचं काहीतरी, पण आई काय ऐकत नाही. कधीतरी आता बघूयात. कधी जाऊ विमानात आई?
जाऊया,
कधी?
जाऊ कधीतरी 3-4 महिन्यात.
कधीतरी 3-4 महिन्यात आई बोलते की परत विमानात कधीतरी जाऊ आम्ही असं. तर बघूया कधी योग येतो आणि आईसोबत जायला मिळते ते. तर फायनल गाईज आता मी निघालोय एअरपोर्टच्या मधून निघतोय आता. आणि तुम्ही बघताय आईला माहिती नाहीये की अजून तिला विमानामध्ये बसायचं आहे असं, पण तरी सिक्रेट म्हणून चाललोय मी. बघताय आई बसली इकडे बाजूला आणि तिकडे आहे फ्लाईट. तुला कसं वाटतंय पण जाऊयात का आपण पण?
टेकलं का खाली हा टेकलं.
आई खटोला कुठे आहे मग? खटोला कशाला बोलतात?
कटोऱ्याला बोलायचे.
खटोला बोलायचे? हा,
हा, विमानाला
याला आले हे बोलतात, खटोला बोलतात. आईला आमच्या खटोला खूप आवडतं का? घेऊन जाय तर काही आहे काय माहिती.
ते बघ, टेकलं बघ ते खाली.
हा आई कुठे आला मग? विमानात जायचं कुठे पण आपण? हा
हा,
इथून उठून परत तिथे लँडिंग आहे.
ते बघ.
रोजचा प्रवास आहे.
तुम्ही नाही ओढला ना का तुम्ही घाबराल, चक्कर बिक्कर येईल तुम्हाला. नको, तुम्ही विंडोला नका बसू.
छोट्या काळाच्या तुम्ही, छोट्या काळाच्या.
मी बसेल.
चल लाईनीला उभी.
जायचं आपल्याला. तुम्हाला काय सरप्राईज द्यायचं होतं का मला? बापरे
काय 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 आई, काय आई तुला कुठे घेऊन झालं माहिती का? तू खुश आहेस? हा
बाई, खरंच तू पण बरीच आहे.
नाही.
इथं सोडायचंय मला, तिथे सोडायचंय मला.
अरे सोडून तुम्हाला जायचंय रिटर्न.
हा हो हा
आम्हाला तुम्ही जाणार याच्यात?
अरे इथपर्यंत सोडायला येतोय तो मला फक्त.
हा,
हा, इथून तुम्ही
इकडे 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 पण चला चला. फायनली काही आईला माहिती पडलं सरप्राईज. चल चल लवकर.
अरे त्या गेटने तुम्ही विंगच्या बाजूने जायचं.
ओके ओके, भाऊजी इकडं, भाऊजी इकडं, भाऊजी. तर फायनली काही आम्ही निघालेलो आहोत गोव्याला आणि आईला सरप्राईज माहिती पडलं.
तुला कळलं काय?
तुला आणि छायाला महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
आणि हे माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट सगळ्यांना.
एवढी चेकिंग माझ्यासोबत तिने पण बरेच फक्त नुसतीची आहे. तरी पण काय एवढं एवढं कोणाचे किती विमान आहे.
तर फायनली बरं वाटलंय जरा. चला, फायनली मजा आली आहे. आणि आता आईचं चेक इन होतं ना. हॅलो सर, कसं वाटतंय? कुठे आहे तिकीट? थांब छाया. ए छाया, तुझे किती आहे?
कन्फर्म तिकीट पण आहे.
भाऊजींचे तिकीट कुठे आहे? कुठं ना? थांब थांब, एक मिनिट थांब.
31 मागे आहे का?
ए प्रियांशू, कसं वाटतंय तुला? हा,
एवढी चेकिंग माझ्यासोबत सांगायचं तरी काय काय खोटं बोलायला लागले मला कामावर. बापरे,
आणि आज आईला घेऊन आई
बिझी आहे.
बिझी आहे आई बघ.
एवढी खुशी झाली की मला काही आनंद
गगनात मावा नाही.
मनात असा मावत नाहीये की काय करू आणि काय करू काय नाही.
आईची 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 फिलिंग मजात आहे. डायरेक्ट तो
तो विमान
गोवा का?
गोवा नाही करणार जाऊन.
गोवाला तर मला पहिलेच पसंत नव्हतं, मला पण नाही आवडत.
शी, मला पण आवडत नाही. स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड.
हाफ चड्डे आणि ते मला नाही आवडत.
घेतले पण नसतील ना. तर काय होते, हाफ तर त्यांना आवडतं ते घालतात.
आणि मी पण तिकडं काय असं गोव्याला
बस तू निवांत बस आता. आई भाडं भरलंय,
कसं वाटतंय, कसं वाटतंय? बापरे, तू ना यार, तू काय नाटक लावलं.
अजून खालनच चाललंय नाही.
टेकायला खूप टाइम आहे अजून.
कितीला बसलो आपण याच्यात? टायमिंग बघितला?
3:16.
हा, कसं आहे?